छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर उत्साहात संपन्न. शाहूवाडी तालुक्यात बांबवडे येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात स्थानिक नागरिकांच्या विविध महसूल विषयक अडचणी व समस्यांचं निवारण करण्यात आलं. शिबिरात मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमास मंडलाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. स्थानिक प्रशासनाच्या वतीनं नागरिकांच्या समस्या ऐकून त्यांचं त्वरित निवारण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. शिबिरात सातबारा उतारा, फेरफार नोंद, जमीन मोजणी, उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे दाखले, निवासी दाखले यासारख्या विविध सेवा देण्यात आल्या. यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाचं आयोजन नियोजनपूर्वक व प्रभावी पद्धतीनं करण्यात आलं. यावेळी प्रशासनाने नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या सूचना घेतल्या आणि पुढील योजनांची माहितीही घेतली. ग्रामस्थांच्या सेवेसाठी राबवण्यात आलेलं हे शिबिर यशस्वी ठरल्याचं मंडलाधिकाऱ्यांनी सांगितलं. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.